नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कोकणी पद्धतीने आल्याचं रायतं बनवतोय, जे खूपच पाचक आणि औषधी असं आहे. त्याच्यासाठी एक मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये इथे मी खोबऱ्याच्या कातळ्या घेतलेल्या आहेत. ह्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही विळीवर खोबरं कातून घेतलं तरीही चालू शकतं. हे बघा, हे आता मी लावून घेते. इथे माझं खोबरं बनवून तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी इथे एक मिरची घालतीये, गूळ घालून घ्यायचं आहे थोडंसं. आणि इथे मी आल्याचे 10 तुकडे घेतलेले आहेत, हे घालून घ्यायचे आहेत आपल्याला आतमध्ये. ज्यावेळी पचायला जड वगैरे असं जेवण बनवलं जातं ना, त्यावेळी हे आल्याचं रायतं आवर्जून बनवलं जातं. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आतमध्ये. आणि मी इथे पाणी घालणार आहे आणि हे सगळं आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे माझं वाटण एकदम बारीक झालेलं आहे रायत्याचं. आता मी इथे एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. हे मी घरात लावलेलं दही आहे आणि जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे मी इथे 2 चमचे वापरते. जर जास्त आंबट असेल तर ह्याच्यापेक्षा कमीसुद्धा घातलं तरी चालू शकतं. आणि व्यवस्थित असं हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हे दही ना व्यवस्थित असं फेटून घेतलं ना की रायतं छान होतं. इथे माझं हे दही फेटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छानपैकी फेटलेलं आहे. आणि इथे मी आता आतमध्ये हे सगळं जे आपण मिक्सरमध्ये रायतं बारीक करून घेतलेलं आहे ना, हे सगळं घालून घ्यायचं आहे दह्यामध्ये आणि व्यवस्थित असं ढवळून एकजीव करून घ्यायचं हे. ही आल्याच्या रायत्याची एकदम साधी सोपी recipe आहे आणि खूप औषधी असं हे आल्याचं रायता आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजची जर माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.